सगळ्यात मोठा आजार आपण म्हणतो तो म्हणजे कॅन्सर. अनेकांना गैरसमज असतो की तो स्पर्शानेही पसरतो. या आणि अशाच गोष्टींबाबत नागरिकांमध्ये जागरूकता आणण्यासाठी चार फेब्रुवारीला World Cancer Day साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का याची सुरुवात कधी झाली, कॅन्सर या बिमारीचा शोध कसा लागला? चला तर मग जाणून घेऊयात. या दिवशी सामान्य लोकांना कॅन्सरच्या धोक्याविषयी जागरूक करून त्यांची लक्षणे आणि प्रतिबंध याविषयी माहिती दिली जाते. जागतिक आरोग्य संघटनेच्या पुढाकारानं एकोणीसशे तेहतीस मध्ये स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे पहिला कॅन्सर दिन साजरा करण्यात आला. कॅन्सर या शब्दाच्या उत्पत्तीचं श्रेय ग्रीक वैद्य हिपोक्रेटिस याला दिलं जातं. त्यांना वैद्यकशास्त्राचे जनक देखील म्हटले जाते. हिपोक्रेटिसनेच अल्सर नसलेल्या आणि अल्सर बनवणाऱ्या ट्यूमरचे वर्णन करण्यासाठी कार्सिनो आणि कार्सिनोमा या संज्ञा वापरल्या. ग्रीक भाषेत या शब्दाचे वर्णन खेकड्याबद्दल होते. सत्तर ऐंशी कोटी वर्षांपूर्वी डायनासोरच्या जीवाश्मांमध्ये कॅन्सरच्या पेशींचा पुरावा दिसला होता. मोठ्या संशोधनानंतर दोन हजार तीन मध्ये हे समोर आले. कॅन्सर हा आजार वाढत जात असल्यामुळे लोकांमध्ये याची जागरूकता होणं गरजेचं आहे. बदललेली जीवनशैली, नियमित तपासणी आणि या आजारांची सुरुवातीची लक्षणे ओळखून कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारावर मात करता येते आणि म्हणूनच चार फेब्रुवारीला World Cancer Day साजरा केला जातो.